येऊ नका.
आम्ही तसले.
गोण्या किती खायचे ते? आव.
तीनच गोण्या आहेत.
बरं, ते तीन तरी टाक, पुन्हा एक आणून लावून जाऊन.
ते मागायला ते तेवढ्या गोण्या सगळ्या बांधल्यात मी.
कोणचे?
ह्या ते बांधायचं आहे तिला अजून त्याच्यावर कपडे घालायचे.
ए, चल बरं, त्या गोण्या धर आधी.
कपड्याची गोणी अजून एक राहिली भरायची.
चल, पुन्हा ते दाबून आणून शिवून घेऊ ये.
हवा रे, ही बाजरी त्या ह्याच्यामध्ये टाकू आपण डाळीच्या ह्याच्यामध्ये.
कसं? गाडी घेऊन बघ बघ. ते गोण्या घर
त्यात एक गुण ठेवला, ते दोन आणा, गोण्या आणावं लागतं त्याला. आता तो दोन गोण्या टाका आणि पुन्हा मग बाकीचे हे करा.
लाव ना दोन.
पोरांनी एक सगळे लेकरू जवळ राहत नाही इथं काम करू लागायला. दे सोडून.
गाडी थांब थांब. तू तर
त्याच्यामुळे पोराचे काम होतं
हा.
एकच हात बांधा ना.
बांधायचं बांधायचं. आण तू तरी दे.
आणले ते मग
पैसे आण तुला. हा, धर इकडे, धर इकडे.
जा सुतळी तू.
दुसऱ्या गोण्या आणावं लागतात हजार. ही एक गोणी कपडे भरायला आता भरून
बरं हा, आणाय ना आणाय ना. धर इकडे.
आला.
धर तुला.
कपडेच भरायचेच म्हणते मी ह्या गोणीमध्ये. त्या गोणीला दुसऱ्या दोन गोण्या आणा.
हा, भर की मग दुसऱ्या गोणीत बसणार नाही का ती?
पुन्हा ती राडा करा. हे गोणीत पटकन टाकता येते, ते टाकता यायचं नाही चटकन चिंध्या गोळा करावं लागतात त्याला मला.
चल चल, जा तिकडे.
तुम्ही घ्या मोबाईल आता दीदी.
त्याला आळतो का, ह्याला आळतो का तू?
दीदी इकडं चल.
या अर्धा अर्ध काम सोडली रे बाबा ही.
हा धरा.
दीदी
धरा पा. आई, माझे कपडे वेगळीकडे ठेवायचेत मला.
तुम्हाला अर्धा अर्धा दिसतंय.
टाक.
तू आणि तू ह्याच्या
धरा बाबा तुम्ही.
काय झालं?
दोघीच्या टाकायच्या दादी तिच्या तू ह्याच्यामध्ये.
मग ते त्यामुळेच म्हणते माझी बॅग येऊ दी.
ठीक आहे.
बॅगीच्या नको मागायला, बॅग वर बनवून टाक. धर
मग तिथं गेलं तेच करत बसू.
धर, फॅन तर लावावं थोडासा. आजच्या दिवस खाऊ द्यायच्या आजच्या दिवस हवा.
खाऊ द्या हवा आजच्या दिवस.
ते बल्ब बंद करा.
बल्बाची काय बंद करायची गरज आहे? इकडून व्हा तुम्ही, इकडून व्हा.
फॅन सुरू करा, 3 नंबरचं बटन.
हा इकडून
काय राड आहे बाबा घेऊ. घ्या हवा फॅनची आता आजचे दिवस. नुसतं मच्छर खात आहे तुम्हाला. होय दिदे, आजच्या दिवस घ्या हवा, काय घ्यायची ते.
हा काय करावं आता, त्यांना विचारायचं होतं पैसे कुठले घेतात काय नाही.
नुसतं मच्छर खात आहे तुम्हाला पण.
सगळीच घ्यायची आता. काय घ्यायचे पण काय नाही घ्यायचे असं काहीच नाही. तिथं गेल्यावर काय निवडायचे ते निवडायचे, फाडायचे, जे फाटन ते फेकून द्यायचं, गॅस पुसायचा फेकून द्यायचं.
अरे त्याला लाव. काय बॅग आहे रे कोणत्या काळात?
मग असंच असतं बॅग नव्या फॅशन आहे की नाही.
काय ह्याला फॅशन काय करायचं फॅशन?
बॅग बी त्याच्यात टाकली.
काय करावं? पहिल्यांदा मी बॅग टाकली असती, माझी बॅग नाही ते कपडे कोणाचे? माझे सगळे.
टाक. कुणाचं काय म्हणायचंच नाही आता इथं.
टाका भाडा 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 टाका.
बडा बडा द्यायचं टाकून.
अरे
पण आजच्याच हुडकायचे तिथे गेल्या.
हे असे बसत नाहीत कपडे, माहिती का?
त्याच बसावं लागतं.
सगळे रिकामी करून तुला टाकावं लागले कपडे. त्या बॅगमध्ये कपडे काढायचे बाजूला पटकन.
ह्यालाच म्हणते डबल कोटाना.
डबल कुठाला नाही ते बस ते म्हणा ते म्हणा.
डबल कोटाना.
50 वेळेस
सरक पाय काढ.
काढून कपडे वरी टाकायचे रे.
टाक. टाक त्याची बॅग अशी पुन्हा टाकून दे घरात.
नीट धरा.
अरे रे रे. मला काय करावं काय सुधारणा बघते. मला वाटतं पटापटा काम व्हावं.
ते आम्हाला सुधारायला ना, आम्ही काय त्यातूनच निघलेलो का मोठं कोण तू आहेस का? मला काय माहिती आहे तू काय करतोस कसं करतोस.
मला का पण मोठी आहे म्हणून, मोठी आहे म्हणून का पण मला
पप्पा हे शर्ट टॉवेल हा धर मग टॉवेल थोडी.
ते तुझ्या बापाचे नवे कपडे आहेत म्हणजे त्याच्यावर पॅन्ट कुठे नेली
धुयाला टाकली.
आज? आणि शर्ट बदलून तुम्ही बाकीचे हे केले पांघरून टाकले होती
आल्या आल्या काढून ठेवलं आणि ते शेणाचे डाग लागते म्हणून.
आणि पॅन्टीला डाग नसते लागले है ना?
पॅन्टीला नाही लागले. पॅन्टीला लागले तरी काळी आहे ती, तिला काय होतं?
नवे कपडे असे शेवंदराचे
नवीन जुने
गमछा ठेवायचं का वरी?
गमजा राहू दे कानाला बांधायला गाडीवर.
आणि ते शाल ते काय म्हणते ते मपरेल
मपरेल का? मपरेल पोराला आणलीस, मला का आणलीस तर मपरेल?
हो
तुम्हाला घ्यायची का म्हणलं तर नका म्हणला.
घ्यायचं हे.
टाक ना तिथे टाक.
अगं पण
मग नाही म्हणलं की लगे नाहीच घेतलीस.
टाक
आव मी म्हणलं राहू दे की राहूनच दिली.
घेते जम्पर टाक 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 लवकर.
काय वस्तू काय वस्तू न्यायच्यात काय वस्तू नाही ते
कधी रे ह्या दोघी जणांनी ननंद भावाची गोणी भरली आणि आपल्या चौघा जणांची एक गोणी भरली. बघा बघा लगेच दात बघा ना, असा पुस्तक हाता पुस्तक हात तुम्हाला जरा
एकच एकच पिशवी अरे बरं एकच पिशवी आहे माझी, ते बाकीचं सगळं त्यांचं या.
आणि घ्याच म्हणतात कपडे घ्या घ्या कपडे.
मला मग तो भरलंय काय माझ्याकडे तीन ड्रेस आहे.
अजून ते बाहेर कपडे वाळू घातलेले तरच असते असते म्हणून मी त्याच्यामुळे लवकर धुणं धुवा, लवकर धुणं धुवा सकाळ. ती घेते वडणी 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 ते अंगावरली
11 वाजता धुतोय की अंगावरली नाही, अंगावरली आता अंगावर घेऊ
कवा घेते मग उद्याच्याला.
उद्या तिथे गेल्यावर इतर इथं आपलं राज्य.
हां बांधा त्याचा बांधा, नाही तर सुतळीनं बांधू. थांब तिकडे लावून ते.
बघा बरं आता हे ती कवा गुन्हे आणायची एवढ्या चिंध्या कवा उचकायच्या पण कवा ठेवायच्या आता. आण बाई आण आण इळा एक आण आणि हे एक आण, आण पटकन ठेवायचं. एक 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 गोष्ट बापा हातातला मोबाईल घे आणि हजाराची बादली आण आणखी.
उरका बरं पसारा.
कोणची बाजरी ही?
कंटाळा आलाय मला, कंटाळा. कंटाळा आलाय मला, कंटाळा.
कंटाळा गेला, कंटाळा. 6 महिने कंटाळा गेला. धरा हे धरा, हे धरा, हे धरा, हे धरा.
बेसन काय?
कंटाळा जातच नाही तर येईन कुठून? बेसन वा.
बेसन, घट बेसन, वड्या खायच्या, डुबुक वड्या.
काय ह्याला तिथं गेल्यावर काय भेटतं का नाही काय माहिती.
ऊस खायचा मग पाला.
चिकोडं खायचे बघ. ऊसाचं साल.
बैलाला पाना आणायचा, ऊस आणायचा आणि त्याचा पाला खायचा.
हो. मधले गाबे खायचे ना काय?
जे वस्तू आहेत का नाही?
काय काय भरलं, काय काय भरलं?
काय नाही त्यात.
काय भरलंस खरं त्यात?
डाळी आहेत आज वर्षा, डाळी दुळी घेतल्या तर आपल्याला खायला ते टाकायच्या मध्ये.
हे?
हो, बाजरीचे टाका म्हणलं ना त्याला, कुठं टाकावं इतकशाला.
तेच म्हणलं.
त्याच्या म्हणून सोय लावली आधीच. म्हणजे राडा होत नाही. झालं बघा.
ओके. आणा कुठे ती?
तर अजून काय आहे का म्हणजे मला बघ
पिठाचा डबा आणि ते लय बांधायचं राहिलं बरं का.
बाबा खोक्यात तरी ठेवू नका रे जड बाबा, लई बेकार आहे खोक्यात पण.
पेटी भरायची राहिली.
बाजारात तेवढंच काय ते भरण्या फिरण्या चटणी ते राहू द्या.
हे साखर असं का मोकळं सोडून दिलं हे?
ते आता त्याची गरज भागली ना.
तवरचं राहू द्यायचं काय ह्याच्यामध्येच खरंच.
राहू दे त्याच्यात सगळं, त्याच्यात काहीच काढू नको, ते भरण्या फिरण्या तशाच राहू दे.
राहू दे वाशा.
हो, बाकीचं सामान नको टाकू.
पिलेटी हे ठेवा ना त्यात.
पिलेटी वजन करून बस.
का टाकीत ठेवायचे?
पिलेटी गेलं भरा ना कशात तरी कोणी ते
ते दोन चार फुलाची माझे ते ह्याच्यामध्ये टाक.
बॅगमध्ये.
जवळ.
का
म्हणजे होतं ना
तिला प्यायला वाटायला
वाटा ना कसं?
कुठंतरी उभं राहायला.
कुठं उभं राहायला गरम पाणी द्या म्हणायची,
त्यांना म्हणायचं गरम पाणी द्या.
गरम पाणी काय म्हणायचं?
गरम पाणी द्या म्हणायचं, त्याच्यात टाकायचे गिलास राहू दे वरी. वाटाणा पाणी प्यायला 10 रुपये. हां,
<laughs> 10 रुपये द्या.
10 रुपये,
आई कशी बघायली पण बघा ना.
10 रुपये द्या म्हणायचे.
मला अजून 10 रुपये पाहिजेत असं म्हणलं व मी, तर तुम्ही 10 रुपयाला.
मला वाटलं
ती बघा कशी बघत होती.
10 रुपये, 10 रुपये दे म्हणलीस हं.
हा, 10 रुपये द्या मला अजून. काढा काढा बघा, मला वाटलं 10 रुपये काढायला काही की.
हो का, आता ह्याच्यात काही राडा नाही बघा.
अरे बाबा तंबाखू तरी खाऊ द्या रे. 10वर लक्ष नका ठेवू, 10 रुपयावर. इथं रुपया नाही माणसं.
त्यात उकळी ठोंब्या आणि काहीतरी ठेवा आणि
अरे बाबा खरं उकळून थांबा विसरून बरं का म्हणे.
लोकांच्यात पैसा नाही.
बघा बाबा,
राहू दे त्याच्यात ते दोन्ही पुढे.
हे का
ते हळद नाही तर मैदा असं मैदा.
नाही नाही नाही.
हळदीची कर पुढे कुठे दिली?
असं ना कशात तरी.
कसं तरी नाही ना वाटाणे सांडून दुसरं काय.
ती हळदीची पुडी का? एवढी मोठी?
भया हजारे.
हं?
चंदन ते आपली काढली असती थोडीसं बरं झालं असतं.
कशाला आहेत ना त्याच्यातलीच घे काढून. बास होते तेवढी हं?
वाटाणे हे करायला चटणी करायला आपल्याला.
अरे वाटाणे घेऊ कुठतरी काहीतरी.
बास होती.
हा?
काही बी घेऊ वाटाणे.
तुला माहिती आहे आपण चटणी नाही खात वाटाणे.
वाटाणे नाही चटणी खात. ऊस तोडायला चालू झाला की चटणी खात.
हॉटेल बघायचं आणि बसले जेवाय.
हॉटेल बघायची म्हणजे.
हॉटेलचं आता आहे खायला बघा पाचटामध्ये हॉटेलचं खायला. लय खाल्लंय हॉटेलचं कसून.
हॉटेल पाचटामध्ये म्हणत नाही रे मी. मी आता वाटण जाताना म्हणते.
पेटी खाली वरी झाली का नाही बघा सांडलं बघा मग काय उपयोगाचं नाही.
काय नाही खाली वरी करी फक्त बोजा घालू नको लय. दोघाला उचलून ठेवता यावं वरी. दे टाकून डबा बी त्याच्यात. ते असले डबे बिबे भरणे. बाजूला ते पुढे बी दे टाकून मला.
हे तेलाचं हे करावं लागेल ना.
याला तर ती बाजूला वत.
भरण्या भिरण्या लय लागत आहे
भरण्या टाक तुला काय भरण्या टाकायचे
जिरीच्या दिदी पुन्हा काढायचं आपल्याला स्वयंपाक करताना.
हो.
ते राहू द्या हे पिशव्या.
जिरेचं काय करायचं?
हा
जिरेचं काय करायचं?
भाजी करायला काहीतरी
हं, तिथीचं काय करायचं, भाजी करायची.
झाली बाबा थोडी देव. कुलूप घाला त्याला कुलूप.
हे चूल आहे
लावा कुलूप.
लगेच लगेच नसते तुला.
कुलूप घाला आणि चावी इथंच ठेवा.
अरे ते ठेव ना त्याच्यात.
आव बाई कुलूप घाला आणि चावी इथंच ठेवा.
हा हा. बर, चावीच सापडली नाही अजून त्याची.
हे कोणाचं आहे तिथे?
मला नाही माहिती, मी नाही आणलं ते.
कोणाची असू दे ती ठेवून तिकडे घरात. आता करायचं करायचं
आता नाही करून करायचं.
कोथमीर बघ ना कसली आहे. ते द्या फेकून ते मिरच्या फिरच्या.
खा लवकर.
झालंय का?
त्याच्यात ठेसा फिसा टाकून घ्याय नाही का ह्याच्यात काय तुम्हाला.
राहू दे की मग दे ना त्याच्यात काय मग ती काय राहिले त्या पेटीत जाणार नाही का
ती बकेट मला पेटीमध्ये ठेवायची होती.
ठेव की मग. ठेव वरच्या कडीला.
नटायची.
नटायची
थेंब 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 सांडे म्हणल्यासारखं भलतं वजन करतेस तू.
दिव्या कंगवे आहेत ना तिथं दोन, एक कंगवा ठेवून दुसरा कंगवा हा
आय मग एक बॅग घे ना. मै बॅग ठेवायचं काम कर ना तू.
मला काय टाकायचं नका घेऊ.
अरे मग ठेवू काय त्यात तो सामान आहे मेकअपचं काय मेकअपचं नाही पण तरी बी साबण एक आहे काही एखादं कानातलं असन झालं.
मीठ फोडायचं असं ठेवायचं. मिठाला भरणी आहे, सगळ्याला भरणी आहे, पण नुसतंच कसंच फोडायचं आणि तिथे भिकाऱ्यावानी रोवायचं.
ठेवायचं.
चालच भिकारी चाल लागलेली आहे.
अरे नाही राहिलं, काल आणलंय म्हणून सांगायली हो.
काल आणलेलं आहे का? ते किती दिवसाला आणलेलं आहे?
काल आणले, परवा दिवशी नाही तर 2 दिवस अगोदर आणला असं.
तू चल बाहेर. आता नाही बसायचं तर बसते नाही तर मग काय तर काढलं त्याला बाहेर.
बाहेर कुठं बाहेर?
त्याला बसायचं नसल्यावर मला काय करणार आहे सांग.
बस की र.
पण हे अजून पण आपल्याला काढावं लागणार आहे माहिती काय?
तिथं गेल्या
इथं आहे तोवर
का मग?
हे बिरडीचं त्या बापा नाहीच बघ बांध, याला बांधायला पाहिजे नाही का?
त्याला बांधायचं पर जरा दम.
हा का तेल नाही तुला?
नाही ना आणि आता सध्या
ते घेऊन जा का तुला? ते घेऊन जा, जा तुला घेतल्या दोन बाटल्या.
तुला राहू दे.
मला बाटलीच आणायची होती.
इकडं पळपट होता इथं कुठे? ते पळपट आहे, मेलून दिलंस का तिकडे?
हो बेला नेले.
घेऊन जा का तिकडे?
अगा पोळपाट घेऊन जा बरं.
हो ना. टोपलं कुठे येत अरे टोपल्यामध्ये पण टाकतो मुरत. आज एक टोपला नाही दिलं.
असं नाही.
नाही ना. ठीक आहे.
मला विचारते बघा, घरात ठेवायचं आणि मला विचारायचं बाहेर.
तिथे हे बकेट ठेवायचं होतं ना, ते इथं ठेवायचं. बकेट ठेवलेलं बाहेर काढलंच ना?
मला माहित. मी काढले.
तिथे पोरीसारखं आहे का माय? लग्न केला पुढच्या वर्षी तर लय लाता घालते तो, मला नाही कोणी विचारणार.
अरे
पण मी ध्यान धरून करते सगळं.
पोरासारखं तुम्ही बनवा, म्हणजे पोरीसारखं मला ठेवायला पाहिजे होतं ना तुम्ही.
तुला काय म्हाताऱ्या माणसाचं होतं काय मग?
पोरासारखं ठेवतात तर. पहिल्यापासून स्वयंपाकांनी आणि पोरीसारखं
पोरीसारखं ठेवायचं तुला?
नाही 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 नाही, पोरगीच आहे, पोरगीच आहे, पोरगीच आहे मी.
चावी कुठे आहे आपली चावी?
आपली चावी, कुलपाची चावी.
कुलपाची चावी.
आता एवढा पसारा काढला, तुला कुलपाची चावी घावली नाही, मग मला कसं माहित असेल?
नाही गं.
मी तर घरात गेलेच नाही सकाळपासून.
म्हणजे कुलपाची चावी नाही आता आपल्याला. कुलपाची चावी नसल्यावर मग काय करायचं आपल्याला?
मग काय फायदा दोन दोन कुलपा असून.
बघा ना हुडका ना कुठं असले तर.
कोण सांडलं? काय काय कुठे जायचंय?
ते म्हणजे हे तिकडे गेली बैलगाडी.
किती उशीर केलाय का तुम्ही यायला? आव किती उशीर केलाय?
झाला उशीर.
झाला उशीर होय ना?
तू जा.
किती उशीर झालाय?
लय.
इतका उशीर असतो का यायला?
आपल्याकडे आता तर 2 वाजले
अ, दिदे नीट उभं राह की उरक. जाऊ कर, ए, जा जा तू गाडीकडे जा.
आता इकडे गाडी यायला 2-3 कशी वाजते?
जा जा गाडीकडे जा.
4-5 वाजता तर गाडी
दोन तीन कशाला वाजते तर आम्ही जाऊन बरोबर.
आता कपडे चेंज करणारच कशी ठेवणार आहेस?
करणार आहे ना.
बरं बरं
करा करा ह्यांचं हे कर ना म्हणे.
गरमाय लागलेले.
बरं हां.